नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. इकडे यांनी बघा पाणी लावलंय भिजवायला, भिजवाय चालू आहे. ह्या तुकड्यातलं म्हणजे ह्या पाडग्यातला एक कोपा राहिला एवढं शेवटचा, चाळवून भिजवावं लागतंय, पहिलं पाणी आहे. आणि कवाच्यानं मी वरडते डोक्यावर काहीतरी घ्या आणू का, नको नको नकोच करते ते बघा.
अगं तुझ्यासारखा काय निवाळा मी.
ऊन ऊन चपाकतंय मुलकाचं, नेवाळण पुन्हा त्याला दुखायला लागल्या मग बसायचं बी.
हा ए कधीच मी दुखतंय ना आजार आहे म्हणत नाही मी.
हं. घरी बी सगळे काम आवरली,
स्ट्रॉंग आहे स्ट्रॉंग, व्यायाम चालू आहे आपला.
आणि पोरं झोपवली बघा उन्हाच्या हातानं आली इकडं. घरी बी दारामरची झाडं भिजवाय चालू आहे. ते टिबकच्या नळीला मोटर चालू असली की टिबकच्या मग नळीला पाणी येतं.
नाद करते काय
कशाचा
माझा?
तुमचा नाद कशाला करू, तर माझाच मला नाद होईना, तुमचा कवा करावा अजून. बूट घातल्या तर गुडघ्या पतरून आपलं शिरत्या तर पाण्यात चिखलात कुठे बी. मग उद्या चला पाय पाणी चांगलं मारते मोटर आहे का नाही, तरी रिटर्न कॉक सोडला हिरीत थोडासा.
लय एक नंबर.
आपल्या नव्या हिरीच्या पाण्यानं भिजवाय चालू आहे. म्हणजे वापराय प्यायला काय अजून चालू केलं नाही, त्याची परडी करायची आहे बरं का. मोटर ते पहिलीच आणलेली आम्ही पाणी काढायला विहिरीचं.
का परडी पशी असते?
आणि ह्यांनी तर म्हणते तर काय त्याच्यापाशी असतं या, पण शास्त्र मारक सात सवासनी तर घालाय पाहिजे त्या परडीच्या.
अरे काय नसतंय त्याला.
खेटी म्हणते तर काय नसतंय, करायचंच नाही म्हणते ते. आता कसं करायचं कसं नाही तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
अरे मी पानाड्याकडून पाणी बघितलं नाही, असला माणूस आहे मी.
अंदाजेच त्यांनी विहीर बी त्या जाग्यावर धरली आणि खांदलं या, पानाडे फिरवलं नाही काय नाही, त्यांना वाटेल तसं करतात त्यांनी. इकडे चालू आहे असं. आता हे झाल्यावर कुठं पडायला पडग्याला पाणी लावायचं का?
हम्म
कोणी कोण आणायचं पाणी?
इथं शंभर उकला
ही हितला बी
कडे बापा घ्यायचा हे राहिलं इकडचा.
ही बोर पसला उकलायचा का चेंबर?
हम्म
लसूण भिजवू नका, लसूण खुरपती मी आज जर वांग्याचा एखादा उपा घेते खुडकून, थोड्या वेळानं खुरपती. दोन झाडं खुरपली राहिली होती आंब्याची, ती ही लाईन राहिली आडेली, धुण्याचं हे पाणी जातंय मोठ्या आंब्याची लाईन हो का, ही आडेली लाईन आहे का बॅलरा बसली ती राहिली होती बघा याची आडवी नारळाचं झाड. आणि ती आता आज दगड उचलून पलीकडे मांडलाय का तर रोज उटकी सूट उटकी सूट त्यातच पाणी जातं या, आणि ती काय वाळना झालं या रान, म्हणून शाना मग हे केलंय पड्याला मांडलाय धुण्याचा दगड. आता दोन रोज जरा हाडकू देऊन तणले आले त्यात, ते खुरपून काढून घेते मग.
सगळं आवरलं काम ही घरचं. काय कर म्हणा घरी बी म्हणलं बघावं ह्यांच्याकडे यावं जाऊन आता.
तर मी मात्र उडी हानचार
उड्या काही ना करणं हाना होत्या. अय्यो ही बांध बघा पहिला लय मोठा होता, ह्यांनी खोदून काढला एवढा बारका केला ह्याला.
ते चुकलाय जरा
मोठा झालाय जरी
मोठं नाही बांध ही हलावून घ्यायचा बरोबर. ही बापा सुटलाय का?
होय होय होय
ओके इकडे बघ, ही बापा सुटलाय का?
होय.
ही ट्रॅक्टर असं आठ तासाना रिटर्न आला नाही एवढ्या एवढ्यासाठी. आता बरोबर ह्या वफेवर बांध घालायचा, बरोबर होली तू मध्ये त्या पेटीपासून पाक खाली घ्यायचं सरळच.
ही बारकी एकच एवढी चरट ठेवली, ह्या दोन्हीच एकच केलं आम्ही.
ह्या वफ्यावर ही बांध हाय असा खाली ओढून घ्यायचा ह्याच्यावर.
असं अंतर कमी वाटतंय व जुळकं वाटतंय हे. असं लांब बघितलं मग पसरून दिसतंय. झालंय रान आपलं चांगलं चौकड इकडं मकाच केली आहे. ह्यातली आता कुठली कोणी फिरली आणि कुठली कोणी फिरली
सगळंच आभास आहे,
हाय
आभास माझा आहे.
हाय.
काय करायचं? अरे मेलं म्हणजे गेलं का, कशाला आता एकत्र खाणार आहे मी तर म्हणतोय.
हा मग कशाला वाहिलं खाता या?
त्याच्या आई मरत तकडं ए जिंदगीत काय नाही बघ. मेलं म्हणजे संपलं काय खाय प हेतून पुढे त्याला पैसे पण घरात मागत नाही.
मग ते
भाव आपलाच आहे, लय डोक्याला हे करायला आपलाच भाव आहे, काय फरक नाही. कोण आहे इथं आपल्याला माळाला तर आजारी पडलं तर इथं
वरचं भिजवाय गेलाय की आबा तुमचा?
भिजव म्हणलं त्याला, भिजव म्हणलं कचकून मसाला घाल म्हणलं मोठं आलं का.
नळीला पाणी येतं इथं. मसराच निघालाय महागंदी ही चपकी केली असती तर किती आलं असतं, किंवा वरचं केलं असतं तिकडचं तरी. आता ये डोळा करून आता सगळं संगच येतं या. माग मोहर माग मोहर वैस वैस करायचं हे तुम्ही बी केलं नाही, पडाकच ठेवलं तिकडचं.
जिंदगी
आज हाय लेकरासनी सुट्टी, आयतवार आहे आज. लेकर आहे ते धिंगाणा चाललाय नुसता. झोपा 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 करून माझं तोंड दुखायला लागलं.
जिंदगी एक सफर है,
झोपली एक दोन त्यातली का आली मग निघून, म्हणलं झोपा आता नाही तुम्ही बसा म्हणलं.
तेरा मेरा प्यार
त्यांना वाटा वाटा करून करून माझं थोबाड दुखतंय.
तेरे मेरे प्यार में कैसा है बंधन.
लय वाटा वाटा करायला लागतंय लेकरासनी.
ऊन बी लागतंय आणि गार बी हवा सुटली आहे का नाही हो? होय
इसी को बीमारी कहते हैं.
बिमारी आहे ना, गार लागतंय ऊन लागतंय.
आम्हाला काय लागत, आम्ही थंडीला पण हे उन्हाला पण हे चोवीस
मकाला काय खुरपायचं नाही, त्यांनी ते औषध आणलंय एरियात मिसळायचं.
कोळपायचं आहे की अजून पुन्हा ही लवाळा राहिलेला कोळपायचा, एवढं पाणी देऊन आता आता फवारा मारायचा आहे बारीक बारीक असलं जळतंय पाक कोंजर
लवाळा मरत नाही का? ह्यात ह्या का कुंजीर किती उगवलाय? उगवतंय का?
एवढा फवारा घ्यायचा आणि पुन्हा कोळपाय चालू करायचं, पुन्हा इकडे पाणी द्यायचं रिटून.
मका आली तर सगळी कसली दिसेल व. प्लॉटच्या प्लॉट मोठा लाट.
कैसा है बंधन.
यांनी उन्हात उभा राहून चांगली आपली गाणी म्हणतात. कशाला गाणी खिशात वाजवत बसलो होतं मी आलं तर. गाण्याच्या तालावर दारं धरत होत आपले. जिंदगीत काय नाही, जिंदगी जीवन म्हणजे पाण्याचा बुडबुड आहे. आज आहे तर उद्या नाही.
अरे आज है.
रे विचारत होतं काय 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 म्हणत. आपण उद्याचे स्वप्न बघतोय ना, ते उद्याचं स्वप्न आज पूर्ण होईल का नाही काय सांगताच येत नाही. उद्या आहे का नाही गॅरंटीच नाही जीवनाची.
अरे म्हणून तर निवांत राहा सुखी समाधानानं. काय नाही तुझं माझं सगळं सोडून द्यायचं आजपासून इथं.
काय नाही ते मला तर करमना झालंय. माया तर म्हणत नाही नाही ते विचारतच. मला तर वाटतं माझ्या पुरींचं कसं व्हायचं, मला बघायला भेटेल का नाही.
ए हो इकडून दातोळ झाली टोकऱ्यात
माझ्या मनात असं विचारत काय करायचं मग.
बरी रेडी झाली मगन.
असं दुसऱ्याचं बघितलं का असं आपल्या बाबतीत माझ्या टोकरीत खेळतो. कुठला प्रसंग कधी कोणता कोणावर येईल सांगता येत नाही.
जाने मन चुप.
आज आनंदात आहे तर उद्या कशा दुःखात आहे. मला तर धास्ती बसल्यावर झालतं काल तर लय विचित्र असं हेंगाड झालतं ना की बोलायला नको, एवढं विचित्र असं म्हणजे समदक्षण. आणि मला तेवढं चार मामाच म्हणजे तिथं आमचं त्या गावात चार मामाच होतं आणि त्यातला बी समद्यात बारका मामा गेला, समद्यात बारका होता ते. काय करायचं, नशीब बी कसं आहे का नाही, लय वेगळं नशीब आहे. त्याची मुलं लेकरं मामाची बारकी बारकी पोरं आहे ती मामाची. एक आमच्या अनु एवढं आहे आणि एक बापू एवढा आहे. अशी बारकेलीच आहे ती लेकरं. काय कळत नाही लेकरं असेल तर काय कळतंय. उद्या विचारलं पप्पा कुठं गेला, पप्पा आपला कुठं आहे, कसा येईना, आईनं काय उत्तर द्यायचं.
आणि एक मेन गोष्ट म्हणजे आई वडिलांच्या देखत, म्हणजे माझे आजी आजोबा, त्यांना आम्ही काकून अण्णा म्हणतो, त्यांचं कसं होणार म्हणजे आपल्या मुलाचं स्वतःच्या समोर हे सगळं बघायचं म्हणल्यानंतर आई वडिलांवर काय वाईट प्रसंग येतो. म्हणजे उपार्ट झालं ब, मुलाने आई वडिलाचं बघायचं सोडून आई वडिलांना मुलाचं बघायचं आलं. साऱ्यात जास्त दुःख त्या आईला होतं. लहानाचं मोठं केलेलं असतं, त्याला हाताच्या फडावाने जपलेलं असतं, एवढ्या लेकराचा एवढा मोठा वाघ केलेला असतो आईनं. आणि ते जर असं डोळ्यासमोर एवढं हे समज बघायचं त्याच्या विधी म्हणल्यानंतर ना आईला वाटतं हे बघण्या अगोदर मीच का गेली ना असं वाटतं. प्रत्येक आईला वाटतं. आईचं मन म्हणजेच लय वेगळं असतं, लय हळवं असतं आईचं मन, लय म्हणजे लय हळवं असतं. त्यामुळं आयुष्य आहे तोपर्यंत आनंदानं जगा. आणि आयुष्यात आलंय ना तर प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यायची. वाहन चालवत असताना समोरून गाड्या येत्याला ह्याची काळजी घ्यायची. आपल्याला झोप आवरतच नसली तर आपण रात्रीचा कुठं प्रवासच करायचा नाही, बरोबर आहे का नाही? आणि असं पण नाही की आपण मस्त व्यवस्थित असतो, पण समोरचा माणूस कसं येतंय, समोरचा माणूस कोणत्या पद्धतीने वाहन चालवतोय ह्याच्यावर पण
अगं लय गोखत बसू नका, जा घरी उन्हातनं
लय अवलंबून असतंय.
ना दातूच घाली टकुऱ्यात.
ह्यांचं काही माझ्या ताव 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 तावत्यात.
उगाच गोखत बसायचं, काम करा अंग भरून.
हं. कामाशिवाय दुसरं काय सुचत नाही तुम्हाला. आता जर आता दोन झाडं खुरपली इकडची, ह्यातलं ओला आहे ते म्हणलं हाडकू दे दोन रोजानं खुरप म्हणून हे ठेवलं या. आणि आता म्हणते तर कामं करा. आता जाती लसणालाच खुरपाय बसते, काय करायचं. नवऱ्याला बसल्याला बी खपत नाही, उन्हाचं काम केलेलं बी खपत नाही. तब्येतीची काळजी बी घ्या म्हणतात, काम बी करा म्हणतात.